नमस्कार, मी आहे आपला अँकर असलम बिन साद आणि आपण पाहत आहे TIRANGA NEWS चोवीस तास. आजच्या खास माहितीमध्ये आपण पाहणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर अनिश्चिततेचे सावट, मतदानावर परिणाम, मतमोजणीबाबत संभ्रम, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुका प्रक्रिया दोन हजार पंचवीस अंतर्गत घेण्यात आलेल्या दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडले. त्यानंतर तीन डिसेंबरला निकाल जाहीर होणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. मात्र अचानक निर्णय बदलत निकाल तब्बल अठरा दिवस पुढे ढकलून एकवीस डिसेंबर रोजी जाहीर करण्यात येणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले होते. दरम्यान पन्नास टक्के आरक्षणाच्या विरोधातील याचिकेमुळे आज वीस डिसेंबर रोजी या निवडणुका पुन्हा घेण्यात येणार असल्याचे जाहीर झाले होते. त्या अनुषंगाने आज पुन्हा मतदान प्रक्रिया राबवण्यात येत आहे. मात्र सकाळपासूनच अनेक मतदान केंद्रावर मतदारांचा अत्यल्प प्रतिसाद, काही ठिकाणी अक्षरशः शुकशुकाट पाहायला मिळत आहे. या पोटनिवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी अशी परिस्थिती पाहून आता खरंच मतदाराची टक्केवारी किती राहणार, तसेच एकवीस डिसेंबर रोजी जाहीर करण्यात येणारी मतमोजणी होणार की पुन्हा पुढे ढकलली जाणार, असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या अनिश्चिततेमुळे उमेदवारांमध्ये मोठी धाकधूक निर्माण झाली असून त्यांच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. दरम्यान आजचा नगराध्यक्ष कोण, नगरसेवक कोण होणार याकडे नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. निवडणूक प्रक्रियेवरील वारंवार बदल, न्यायालयीन हस्तक्षेप आणि प्रशासनाच्या निर्णयामुळे लोकशाही प्रक्रियेवरील विश्वासाला तडा जातो आहे, अशी प्रतिक्रिया अनेक नागरिक व्यक्त करत आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळेपर्यंत नागरिक, उमेदवार आणि राजकीय पक्ष प्रतीक्षेतच असल्याचे चित्र सध्या संपूर्ण शहरात दिसून येत आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या सोबत राहा. तोपर्यंत पाहत राहा TIRANGA NEWS चोवीस तास, आपल्या हक्काचं व्यासपीठ.